भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
आमदाराच्या पत्नीवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी भीमसैनिक संदीप जाधव यांचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात खुर्चीसोबत अनोखे आंदोलन. सव्वीस जानेवारी रोजी कोरेगाव तालुक्यातील गावात विद्यमान आमदार यांच्या पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान दिले आणि प्रथम भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण केले. याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, दोन वेळा आत्मदहनाचा इशारा दिला, पाच दिवस आमरण उपोषण केले तरी देखील दुर्लक्ष करण्यात आले. त्यांच्यासोबत शासनाचे काय लागेबंधे आहेत का अशी प्रतिक्रिया अशी प्रतिक्रिया भीमसैनिक संदीप जाधव यांनी दरम्यान आज जिल्हाधिकारी कार्यालयात चक्क आपल्या मोटरसायकलीला खुर्ची बांधून खुर्चीचा निषेध करण्यासाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात मोटरसायकल घालत आपले निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असणाऱ्या तिरंगासमोर उभा राहून राष्ट्रगीत गायन करून भीमसैनिक संदीप जाधव यांनी निषेध केला.